नमस्कार, मी महादेव मचाले, कामगार नेते, घोडगंगा साखर कारखाना. आज संपूर्ण राज्यामध्ये घोडगंगा कारखान्याची विषयी चर्चा चालू आहे. माझा एक सत्तावीस वर्षाचा अनुभव म्हणून मी घोडगंगा कारखान्याची परिस्थिती आपल्या सर्वांसमोर मांडणार आहे. घोडगंगा कारखाना बंद झाल्यामुळं आमचा सहाशे कामगार खरोखर आज म्हणजे उद्ध्वस्त झाला आहे. दुसरी गोष्ट, या कारखान्याचे वीस हजार सभासद असतील किंवा शिरूर तालुक्याला वरदान ठरलेली संस्था, ज्या संस्थेमुळे तालुक्याचा विकास झाला, ती संस्था बंद असल्यामुळे आज जवळजवळ तालुका फार अधोगतीला आणि उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आलेला आहे. कारण नाव्हे गावासारखी एवढी मोठी पेठ आज कारखाना बंद झाल्यामुळं त्या ठिकाणीसुद्धा नाव्हे गावाचा संपूर्ण विकास खुंटलेला आहे. तर कारखाना का बंद झाला याचं वास्तव्य मी कामगार नात्याने आपणासमोर मांडणार आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या काही हंगामासाठी आपण हंगाम गाळापूर्वी जे कर्ज घेतो, तर ते कर्ज पहिला हप्ता आपल्याला मिळाला, परंतु ते थेट आपण सभासद आणि ऊसतोडणी कामगाराच्या खात्यावरती जमा केला. दुसऱ्या हप्त्याच्या काळ वेळेमध्ये आपले काही दिवस गेले, परंतु आपली काही खाती कारखान्याची एन पीमध्ये गेल्यानंतर की आपण हे आत्तापर्यंत एम एस सी बँकेकडून कर्ज घेतलं, कारण आपली पत एम एस सी बँकेमध्ये आजही चांगली आहे. मग काही खाती एन पी गेल्यानंतर आपल्याला त्यांनी साडेचार कोटी भरायला लावले. मग ते साडेचार कोटी इकडनं तिकडनं गोळा करून भरले, पण जो दुसरा हप्ता देणं गरजेचं होतं तो हप्ता आपल्याला सुदैवाने मिळालाच नाही. कारण काय झालं, त्यावेळेस राजकीय घडामोडी झाल्या आणि शिरूर हवेचे आमदार अशोकबापू पवार हे अजितदादा संघ न गेल्यामुळं त्या ठिकाणी आजा अजितदादांनी आपल्या कारखान्याच्या कर्जांची अडवणूक केली. मग खऱ्या अर्थानं जर तो हप्ता त्यावेळेस मिळाला असता तर कारखाना शंभर टक्के चालू झाला असता. दुसरी गोष्ट, तो सीझन गेलाच. शिवाय ह्या वर्षीसुद्धा कारखाना चालू होईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे, भावना होती. पण आपण गेले अनेक महिने राज्यातली सगळी परिस्थिती आपण बारकाईने लक्ष देऊन पाहत आहोत. तर एन सी डीसारखं कर्ज गेल्या वेळेस आपण मागणी केली त्यावेळेस दादांनी ती कर्ज आपल्याला मिळवून दिलं नाही. यंदासुद्धा राज्यातल्या अनेक कारखान्याला दादांनी कर्ज जवळजवळ अडीच हजार कोटीपर्यंत कर्ज दिलं, त्यात काही कारखान्यांना डबल कर्ज दिलं. दुसरी गोष्ट, साताऱ्यातले मकरंद पाटलाचे दोन कारखाने आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्या कारखान्यावर अकराशे कोटीचं कर्ज आहे, तरी ते फक्त दादाच्या पार्टीत किंवा दादाच्या पक्षात म्हणून त्यांना कर्ज दिलं. त्याबद्दल आमचं दुमत अजिबात नाही. परंतु लोकसभे टायमाला पूर्वी राजगडचं कारखान्याचे चे चेअरमन आणि आमदार संग्रामराव थोपटे यांचे पैसे मंजूर केले, पण लोकसभेला थोपटे साहेबांनी काम न केलं असं दादा लक्षात दादांनी ते पैसेसुद्धा रोखले. म्हणून माझी एक दादांना विनंती दादा की तुम्ही चाळीस वर्षे शिरूर तालुक्याने तुमच्या एवढं प्रचंड प्रेम केले, केवळ एक आमदार तुमच्या संघ न आला म्हणून तुम्ही जर अख्खा तालुका भेटून द्यायचा असेल तर दादा हे चुकीचं आहे. कारण घोडगंगा कारखान्याच्या वेळेस इलेक्शन होतं त्यावेळेस तुम्ही दादा सांगितलं होतं की अशोक पवारावर विश्वास न ठेवता तुम्ही मला पाहून मतदान करा, मी घोडगंगा कारखाना पूर्ववत पदावर आणीन आणि आणल्याशिवाय राहणार नाही, म्हणून सर्व सभासदांनी जो जो दादा तुम्हाला मतं दिली. आणि तुम्ही आज जर एकट्या आमदार अशोक बापू पवारसाठी जर तुम्ही अख्खा तालुका वेठीस धरत असाल तर दादा हे चुकीचं आहे. कारण ह्या संस्थेवरती अनेक कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असतो. या संस्थेमुळे अनेक भागाचा विकास झाला. आज माझे कामगार म्हणतो सहाशे कामगार अक्षरशः कारखाना बंद झाल्यानंतर मोकळ्या हाताने न रुपया ज्याचा घरी यावा लागला. शिवाय आम्ही प्रत्येक कामगारांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं आमच्या पगारावरती पाच लाख ते सात लाख रुपये कर्ज घेतले. म्हणजे आमचं येणं तर बंद झालं, तर शेवटी आमचं व्याज आज आमचा सगळ्या कामगारांनी एक मिळून साखळी पद्धती जामीनदार आहे, मग सगळं कामगार उद्ध्वस्त झाला आहे. म्हणून दादा माझी तुम्हाला एक विनंती आहे, एका अशोक बापूसाठी तुम्ही अख्खा तालुक्याचा विकास किंवा अख्खा तालुक्याचा अख्ख्या तालुक्याला वेठीस धरू नका. निश्चित तुम्हाला एक माझी विनंती आहे की दादा अजूनही वेळ गेलेली नाही. आम्ही रात्रीचा दिवस करून घोडगंगा कारखान्यासाठी आमचा सर्व कामगार या ठिकाणी सज्ज असणार आणि आम्ही वेळेत कारखाना चालू करणार. फक्त तुम्हाला एक माझी विनंती दादा, तुम्ही कर्ज कारखान्याला मिळवून द्या, तुमचे राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवा आणि तुम्ही कारखान्याला मदत करावी, कर्ज मिळवून द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. दुसरी गोष्ट, आपल्या तालुक्यातील अनेक पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी ह्यांनासुद्धा माझी विनंती आहे की राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवा, पण खऱ्या अर्थानं जर आपल्या तालुक्याचा विकास व्हायचा असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थानं पहिला आपला घोडगंगा चालू झाला पाहिजे. मला आज कुठल्याही पक्षाचं घेणं देणं नाही, पण आज माझा सहाशे कामगार किंवा तालुक्याचा कारखाना बंद झाला म्हणजे अख्ख्या तालुक्याचा विकास थांबला आहे. म्हणून माझी राजकीय सगळ्या पक्षाच्या प्रमुखांना एक विनंती आहे की तुमचे मतभेद जरूर असतील, पण संस्था ही आपली माता आहे. ही संस्था जर चालली तर खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याचा विकास होणार आहे. म्हणून आज जी संस्थेला मदत करीन, जे सहकार्य करीन, उद्या त्याला शिरूर तालुक्यातील जनते डोक्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. पण जाणून बुजून जर कारखाना कोण हा बंद ठेवण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याची बी जागा दावल्याशिवाय शिरूर तालुक्यात जनता जाणार नाही, दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही. म्हणून माझी दादाला एक हात हात जोडून परत कळकळीची विनंती, राजकीय वेद बाजूला ठेवा. वैयक्तिक अशोक बापूचं तुमचं काही इकडे न आल्यामुळे काय तुम्हाला राग असेल, पण तो राग तुम्ही सर्वसामान्य जनतेवरती, शिरूर तालुक्यावरती, कुटुंबावरती, गोरगरिबावरती काढू नका. असेल आज माझा कामगार परपंचाला त्याला कुठलाही कृपया आज मिळत नाही. आज कुटुंब प्रमुख म्हणून कामगार जेव्हा घरात वागतो, आज त्याच्या मुलाचा शिक्षणाचा खर्च असेल, आई वडील वृद्ध असतील त्यांच्या दवाखान्याचा खर्च असेल, माझा कामगारसुद्धा पूर्ण कर्ज बाजारी झाला आहे. म्हणून दादा तुम्हाला एक परत माझी विनंती आहे की बाकीचे सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून घोडगंगेसाठी तुम्ही कर्ज द्यावा, पुढाकार घ्यावा. आणि तालुक्यातील सर्व नेते मंडळी एक विनंती आहे की आपली माता आहे, ही माता चालण्यासाठी तुम्ही निश्चितप्रमाणे सगळ्यांनी एकत्र येऊन घोडगंगा हा चालू झालाच पाहिजे यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा. राजकारण टाकण्याला जरूर राजकारण करा, जे चांगलं काम करेल त्याला जनता निश्चित या ठिकाणी निवडून देईल. म्हणून पुन्हा एकदा मी दादाला विनंती करतो की दादा सगळे तुमचे रोष राग बाजूला ठेवून फक्त घोडगंगा तुम्ही चालू करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.